नमस्कार, आपण पाहत आहात जागृत News. अलाटवाडी परिसरात स्वातंत्र्यदिन साजरा. हातकणंगले तालुक्यातील अलाटवाडी येथे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा उपक्रम विविध ठिकाणी उत्साहाने साजरा करण्यात आला. विद्यामंदिर अलाटवाडी या सरकारी प्राथमिक शाळेत ग्रामपंचायत सदस्या भारती अवघडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर तिरंगी झेंड्याला सलामी देण्यात आली. यावेळी राष्ट्रगीत व ध्वजगीत गायन करण्यात आले. याप्रसंगी माजी उपसरपंच कृष्णाजी मसूरकर, शिक्षणप्रेमी धनपाल शिंदे, आदर्श दूध संस्थेचे संचालक मारुती चव्हाण आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा तेजस्विनी जाधव, माजी अध्यक्ष शिवाजी जाधव, शिक्षणप्रेमी कृष्णात शिंदे, राजेंद्र जाधव, विलास शिंदे, अनिल पवार, संभाजी जाधव, निवास पवार, सचिन जाधव, अजित माने, विकास जाधव, शेखर पवार, सामाजिक कार्यकर्त्या यशस्वी मसूरकर, राणी कोगनोळे, शालन उपाध्ये, मुख्याध्यापक शशिकांत खांडेकर, अध्यापक विजयकुमार माने, अंगणवाडी सेविका लता पवार आदींसह विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अलाटवाडी येथील जय श्रीराम महिला दूध संस्थेच्या वतीने संस्थेच्या अध्यक्षा विमल शिंदे यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. याप्रसंगी दूध संस्थेच्या वतीने उपस्थितांना मसाले दुधाचे वाटप करण्यात आले. यावेळी संस्थेच्या उपाध्यक्षा सुरेखा पाटील, संचालिका जयश्री शिंदे, अनिता कोगनोळे, मीनाक्षी शिंदे, अमृता मनुकर, अर्चना शिंदे, शुभांगी शिंदे, रवींद्र शिंदे, आनंदा पाटील, पोपट शिंदे, कृष्णात जाधव, पांडुरंग शिंदे, भूपाल जाधव, केरबा शिंदे, कृष्णात पाटील, सयाजी शिंदे, सागर कोगनोळे, अनिल शिंदे, विशाल नन्नवरे, अजित शिंदे, महिपती जाधव, स्वप्नील शिंदे, अनिकेत चव्हाण, प्रदीप शिंदे यांच्यासह महिला व नागरिक उपस्थित होते. शेरीमळा वसाहतीमध्ये आदर्श तरुण मंडळ व आदर्श दूध संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने माजी उपसरपंच कृष्णाजी मसूरकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी दूध संस्थेच्या वतीने खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी आदर्श दूध संस्थेचे चेअरमन शिवाजी माने, संचालक बजरंग जाधव, सचिव प्रमोद जाधव, ज्येष्ठ पत्रकार शाहीर संभाजी माने, शामराव पवार, बाळासो माने, सर्जेराव पवार, कृष्णात कदम, आनंदा पवार, सतीश माने, विकास पवार, निशिकांत जाधव, चंद्रकांत पवार, किरण कदम, केदार पवार, सचिन माने यांच्यासह तरुण मंडळाचे पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. जागृत न्यूजसाठी आलाटवाडीहून Yogesh Mane.
जे काही यासाठी लढणारे जे हुतात्मे होते, सैनिक होते, जवान होते, या सगळ्यांच्या तेजस्वी विचारांचा वसा आणि वारसा चालवण्याचं काम खऱ्या अर्थानं या बालमित्रांच्यावरती आणि आपल्यावरती सगळ्यांच्यावरती येऊन ठेपलेलं आहे. त्यामुळं आपण जसं बोललात की बाबा सर्वांच्या सहकार्यानं इथून पुढं सुद्धा जे काही स्वातंत्र्य दिनाचं खऱ्या अर्थानं जे काही स्वरूप आहे ते आपण इथून पुढे एक उत्सव म्हणून साजरं करूया. आणि प्रत्येक वेळी वेळोवेळी जिथं कुठं आम्ही आमची सगळ्यांची गरज असेल तर तुम्ही आज म्हणजे मला वाटतं प्रथमच आपलं हा 15 ऑगस्टचा सेलिब्रेशन आहे, त्यामुळे आपण जेव्हापासून जॉईन झाला तेव्हापासून पहिला असल्यामुळे सांगतो की जिथं कुठं कमी पडते तिथं आम्ही सर्व अलाटवाडीकर आम्ही एक म्हणून, आमची मूळ म्हणून, आमची शाळा म्हणून, कारण आमच्या स्वतःचं इथनं अस्तित्व तयार झालंय म्हणून आम्ही मला वाटतं बऱ्याच ठिकाणी झेंडे फडकवले असतील सर, पण इथं येऊन उभारायचं जे काही आनंद आहे तो सगळ्यात न व्यक्त करण्या इतपत वेगळा आहे. त्यामुळं मी आपल्याला विनंती करतो की इथून पुढच्याही प्रत्येक कार्यक्रमाला नक्की आम्ही सर्वजण आपल्याला उपस्थित राहू.